सारसन गावाजवळ अपघातांना लागणार ब्रेक, आमदार महेंद्र थोरवेंच्या कार्यतत्परतेने गतिरोधकाची मागणी पूर्ण. पेण खोपोली रस्त्याचे काँक्रिटीकरण तसेच रुंदीकरण झाल्याने वाहनांच्या वेगाला मर्यादा राहिली नव्हती. त्यामुळे या रस्त्यावरील अपघातांचे प्रमाण वाढले होते. या अपघातात कित्येक जण जखमी झाले होते, तर काही जणांनी आपला जीव गमावला होता. या अपघातांचे प्रमाण कमी होऊन अनेकांना आपला जीव वाचवण्यासाठी मदत मिळावे यासाठी सारसनमधील शिवसेनेचे युवा नेते जितेंद्र कर्णूक यांच्यासह ग्रामस्थांनी संबंधित विभागाशी सदर रस्त्यावर गतिरोधक बसवावा यासाठी मागणी केली होती. मात्र या मागणीकडे संबंधित विभागाचे दुर्लक्ष होत असल्याने अपघाताच्या प्रमाणात वाढ होऊ लागल्याने ही समस्या चिंताजनक झाल्याने सारसन ग्रामस्थांनी कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांची भेट घेत संबंधित विषय सांगितल्याने आमदार थोरवे यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करीत सारसन गावाजवळ गतिरोधक बसविण्याच्या सूचना दिल्यानंतर या रस्त्यावर दोन ठिकाणी गतिरोधक बसवण्यात आले. गतिरोधकांचे काम कसे सुरू आहे, ते योग्य रीतीने होते की नाही हे पाहण्यासाठी आमदार थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत वासे यांनी सारसन गावाजवळ भेट देत कामाची पाहणी केली. गतिरोधकांचे काम पूर्ण झाल्यानंतर या रस्त्यावर वाहनांचा वेग कमी होणार असून अपघाताचे प्रमाणही कमी होणार असल्याने सारसन ग्रामस्थांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे आभार मानले. यावेळी संजय पाटील, राजू कडव, प्रशांत पाटील, नरेश कर्णूक, रवींद्र कर्णूक, केतन घरत, अमोल जाधव, अक्षय पाटील, निखिल कर्णूक, नयन शिंदे, अवधूत भगत, सोमेश कर्णूक, प्रदीप कर्णूक, ऋषिकेश पुरी, रोहित जाधव, प्रवीण कर्णूक, ओमकार जाधव, नितेश गायकवाड, मनीष शिंदे, राज जाधव यांसह सारसन ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जवळजवळ खोपोली ते पेण अ, रस्त्यालगत असलेला सारसन स्टॉप, या स्टॉपवर नेहमी अपघात होत असत. पण आम्ही वारंवार पी डब्ल्यू डीकडे किंवा बांधकाम अधिकाऱ्यांकडे आम्ही वारंवार विनंती केली की गतिरोधक बसू नये, कारण की अपघात थांबतील. कारण की इतके प्रमाण अपघात होते होत होते की आम्ही प्रोसेस करताना वारंवार आम्ही प्रोसेस करताना ते कुठली दखल न घेता शेवटला आम्ही आमचे कार्यशाळा आमदार महेंद्र सदाशिव थोरवे यांच्याकडे आम्ही मागणी केली असता आमदार साहेबांनी या गोष्टीची ताबडतोब दखल घेऊन तिथे सारसन फाट्यालगत तिथे जागेवर स्टॉपवर दोन गतिरोधक आम्हाला तात्काळ बसवून दिले. मी सारसन ग्रामस्थांच्या वतीने आणि आमदार महेंद्र थोरवे यांचे मी मनापासून आभार मानतो, कारण की याच्यापुढे नक्कीच अपघात सारसन स्टॉपवर कमी प्रमाणात होतील किंवा अपघातच होणार नाही. त्यामुळे मी पुन्हा एकदा आमदारांचे मनापासून आभार मानतो.